प्रियकराने केला प्रेयसीचा खून, स्वतःच्या शेतात पुरले प्रेत. आठ दिवसांपासून गायब असलेल्या जालन्याच्या आरोग्य सेविकेचा तिच्याच प्रियकराने खून करून स्वतःच्या शेतात असलेल्या घरात प्रेत पुरले होते. लासूर स्टेशन शिवारातून तहसीलदारांच्या समक्ष प्रेत काढण्यात आले. कदीम जालना पोलिसांनी मोठ्या शिताफीने या केसचा छडा लावला असून नराधम प्रियकराला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. जालना शहरातील जमुनानगर भागात राहणारी तीस वर्षीय पतीपासून विभक्त राहणारी मोनिका सुमित निर्मळ ही छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या आयुष्मान रुग्णालयात आरोग्यसेविका म्हणून कार्यरत होती. मोनिका निर्मळ ही जालना येथे माहेरी आईसोबत राहून रेल्वेने दररोज छत्रपती संभाजीनगर अपडाऊन करत होती. दिनांक सहा फेब्रुवारी रोजी संभाजीनगर येथे ड्युटीवर गेलेली मोनिका ही रात्री उशिरापर्यंत जालन्यात घरी आली नाही व तिचा मोबाईलही लागत नव्हता. त्यामुळे आईने दुसऱ्या दिवशी थेट कदीम जालना पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. नातेवाईकांनी थेट पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांची भेट घेऊन या प्रकरणात तात्काळ लक्ष घालण्याची मागणी केली होती. पोलीस अधीक्षक बन्सल यांनी या प्रकरणी कदीम जालना पोलिसांना तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना देताच पोलिसांची तपासचक्रे गतीने फिरवली. संभाजीनगर रेल्वे स्थानकापासून रुग्णालयात येण्याजाण्यासाठी मोनिकाकडे असलेली दुचाकी ती रेल्वे स्थानकावरील वाहनतळावर उभी करीत असे. दरम्यान मोनिका हिचे वाहनतळावर काम करणाऱ्या शेख इरफान शेख पाशासोबत ओळख झाली. इरफानकडे याबाबत चौकशी केली होती. त्याने मात्र आपल्याला काहीच माहिती नसल्याचे सांगितल्याने त्याला सोडून दिले होते. आरोपीला सोडून दिले असले तरी त्याच्या संशयास्पद हालचालींवर पोलिसांचे बारकाईने लक्ष होते. पोलिसांनी इरफानच्या मोबाईलवरील कॉलडिटेल्स बरोबर लासूर स्टेशन येथील काही सीसीटीव्ही फुटेज तपासले होते. मोनिका हिच्यासोबतचे तासनतास केलेले मोबाईल संभाषण आणि सहा फेब्रुवारीला लासूर स्टेशन येथे फुटेजमध्ये मोनिका व इरफान दिसल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे इरफान शेख याच्यावर अधिकच संशय बळावल्याने पोलिसांनी त्यास ताब्यात घेत त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने पोपटासारखे तोंड उघडले. त्याने सांगितले की लासूर येथून जवळच असलेल्या शेतात मोनिकाला घेऊन इरफान गेला होता. शेतात असलेल्या पडीत घरात असलेल्या लोखंडी अँगलला गळाफास घेऊन तिने आत्महत्या केली असा बनाव केला होता. दरम्यान कदीम जालना पोलिसांनी संभाजीनगर ग्रामीणच्या शिलेगाव पोलिसांची मदत घेत गंगापूरचे तहसीलदार यांच्या समक्ष इरफान याने पुरलेला मोनिका हिचा मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर घटनास्थळीच वैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण करून उत्तरीय तपासणी करण्यात आली आहे. त्या ठिकाणी मोनिकाच्या अंगावरील कपडे जाळल्याचेही आढळून आले. इरफान याने मोनिकाने आत्महत्या केल्याचा बनाव खोटा असून त्यानेच फाशी देऊन खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह पुरून टाकला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला.
कुठलाच महत्त्वाचा पुरावा नसलेल्या या केसमध्ये कदीम जालना पोलिसांनी वरिष्ठांच्या साहाय्याने आरोपीस बंद केले. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव नागरे, पोलीस अंमलदार नंदकुमार ठाकूर, दिलीप गायकवाड, शेख अन्सारी आदींनी शिलेगाव पोलिसांच्या मदतीने ही कामगिरी केली आहे.
माझं नाव मार्कस लाजरस झांबरे, राहणार रमाबाई नगर, रेल्वे स्टेशन येथील रहिवासी असून माझी मुलगी मोनिका मार्कस झांबरे ही सहा तारखेला औरंगाबाद येथे ड्युटीला गेली असता स- वापस घरी आलीच नाही. संध्याकाळी आठ वाजता मी फोन कदीम जालन्याला गेलो आणि तिची मिसिंग तक्रार दिली. पोलिसांनी शोधाशोध केली ना केली, नंतर ती काही मिळालीच नाही. मग नंतर नंतर नागरे साहेबाचा फोन आला की तुम्ही
तात्काळ
तात्काळ कोणतं गाव लासूर येथे या.
लासूर लासूर
मग तिथं गेल्यानंतर आम्ही बघितलं की तिला पुरलेलं होतं.
तिची निगरून
तिची निगरून हत्या केली, तिचा गळा दाबून हत्या केली, तिला पुरल्या गेलं शेख इरफान याने.
तिला पुरलं गेलं.
तरी मला न्याय हवा आणि अतिजलद कडक शिक्षा द्यावा,
कडक शिक्षा ही विनंती.
फा ती फाशीची शिक्षा द्यावा ही विनंती.
आणि.
दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कदीम जालना पोलीस स्टेशन येथे एक मिसिंग दाखल झाली होती. मोनिका निर्मळ यांची हरवल्याबाबतची फिर्याद प्राप्त झाली होती. आपण त्याप्रमाणे मिसिंग क्रमांक पाच ऑब्लिक पंचवीस नोंद केलेली होती. त्या मिसिंगच्या तपासादरम्यान आपण तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहिती या आधारे शेख इरफान शेख पाशा हा एक इसम आहे लासूर स्टेशन येथील राहणारा, तो यांच्याशी जास्त संपर्कात होता असं निष्पन्न झालेलं आहे मयताशी. मग ते निष्पन्न झाल्यानंतर त्याला बोलवून आपण चौकशी केली तर सुरुवातीला त्याने आपल्याला काही दाद दिली नाही आणि उडवाउडवीची उत्तरं दिली, परंतु आपण सखोल तपास केला. त्यामध्ये त्याच्यासमोर ज्या गुन्ह्यात निष्पन्न फॅक्ट्स आहेत मिसिंगमध्ये त्या दाखवल्या आणि त्यानंतर मग त्याने असं कबूल केलं की त्यांचं तिची आणि मयताची आणि त्याची बरेच दिवसापासूनचा परिचय होता आणि दिनांक सहा तारखेला ते भेटण्याकरता संभाजीनगर येथून लासूर स्टेशन येथे आले होते आणि नंतर मग आम्ही दोघं मिळून त्यांच्या शेतामध्ये लासूर स्टेशन इथं गेलो होतो आणि त्या ठिकाणी तिने गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि मग मी भीतीमुळे तिचं प्रेत पुरलेलं वगैरे आहे, अशा प्रकारची स्टोरी त्यांनी सांगितली की ज्या स्टोरीवर विश्वास ठेवणं कदापि शक्य नव्हतं. आपण सखोल इंट्रॉगेशन केलं, तिच्यामध्ये खूप सातत्याने विचारपूस केली. तेव्हा मग त्यांनी सांगितलं की तरीही त्यांनी सांगितलं नाही की पुरलेली कुठं आहे ही जागा सांगितली. मग आपलं एक पथक P S I Nagare, Kadim P I police निरीक्षक माने यांच्या मार्गदर्शनाखाली रवाना झालं. पी एस I Nagare आणि त्यांच्यासोबतच्या टीमने साधारणपणे छत्तीस तास तपास केला. C C T V footage प्राप्त केलं वेदांतनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून, रेल्वे स्टेशन येथून. ते कधी याला गेले याबाबतची माहिती घेतली लासूर स्टेशनला आणि मग त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी जिथं प्रेत पुरलेलं आहे त्या पुरलेल्या प्रेताच्या ठिकाणी ते पोहोचले. मग रात्रीची वेळ होती म्हणून कारवाई तिथंच संस्थगित केली आणि तिथं गार्ड नेमला. दुसऱ्या दिवशी मग तहसीलदार यांना आपण पत्र दिलं, गंगापूर तहसीलदार यांना, आणि गंगापूर तहसीलदारांना पत्र दिल्यानंतर त्यांनी स्वतः येऊन बॉडी एक्झ्युम केली, पुरलेली बॉ बॉडी जी उकरून काढली आणि त्यानंतर डॉक्टरांनी त्याच ठिकाणी त्यावर पी एम केलं. त्या पी एमच्या अंती स्ट्रँग्युलेशन केल्याचं म्हणजे गळा आवळून मारल्याचं निष्पन्न झालं आणि त्यामुळं मग त्या मुलीच्या मोनिका निर्मळच्या वडिलांच्या फिर्यादीवरून तिचा पूर्व पूर्वाश्रमीचा पती, त्याचे आईवडील आणि शेख इरफान शेख पाशा अशा लोकांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास Lasur police station, Shillegaon police station करत आहे. या गुन्ह्याच्या तपासामध्ये अत्यंत सखोल चौकशी केली. कुठल्याही प्रकारचा क्ल्यू नसताना खूप बारकाईने चौकशी केली आणि आरोपी हा निर्ढावलेला होता, तो काही दाद देत नव्हता, तरी पण सखोल चौकशी केली. तांत्रिक विश्लेषण, पारंपरिक पद्धतीने तपास आणि बॉडीचं ठाव ठिकाणा माहीत झाल्यानंतर सर्व सरकारी यंत्रणांचा त्यामध्ये सहभाग करून घेऊन आपण हा खुनासारखा गुन्हा निष्पन्न केला, उघडकीला आणलेला आहे आणि आरोपी पण अटक केलेले आहेत. आरोपी अटक करण्याकरता मदत केलेली आहे आणि ही आमच्या कदीम जालना पोलिसांनी केलेली चांगली कामगिरी आहे.